ती बघ किती छान. सकाळी चहाचा घोट घेत गॅलरीत संतोष उभा होता. बाजूच्या विंगमधील अवनीला कामाला जाताना पाहून आपली बायको सुरेखाला म्हणाला, काही पण म्हण, पण या अवनी वहिनींना मानलं पाहिजे. सकाळी 8च्या ठोक्याला मस्त तयार होऊन कामाला जातात. रोज नवीन ड्रेस, तो पण कडक इस्त्री केलेला. कसं त्यांना पाहिलं की प्रसन्न वाटतं. तुझ्याच वयाच्या असतील ना त्या? सुरेखाच्या हातात झाडू होता. घर आवरता आवरता ती हो म्हणाली. संतोषने कप तिथंच ठेवला आणि चला मला उशीर होतो म्हणत आंघोळीला गेला. सुरेखाला कळलं होतं की संतोषला काय अपेक्षित आहे. 2-4 दिवस गेले. संतोष ऑफिसला निघाला. डब्बा तयार आहे का? सुरेखा धावतच डब्बा घेऊन आली. डब्बा बॅगेत ठेवत संतोष म्हणाला, आज माझे ऑफिसचे सिनियर घरी येणार आहेत. जरा नीट आवरून बस. नाही तर जेव्हा बघावं तेव्हा तो डोक्यावर केसांचा गुंडाळा केलेला आणि तो पीठ आणि तेलाचे हात पुसलेला गाऊन, सतत थकलेला चेहरा आणि बोलण्यात जरा आत्मविश्वास पण येऊ द्या. सुरेखा पुन्हा हलक्या स्वरात हो म्हणाली. तसं पाहता सुरेखा उच्चशिक्षित, परंतु तिला बाहेर पडण्याची संधीच कधी मिळाली नाही. घड्याळाचा काटा सरकायचा तो इतरांना वेळ देण्यासाठी. घर, कुटुंब, नवरा, मुलं, नातेसंबंध यांना न्याय मिळावा म्हणून घरातली कामं व जबाबदारी यातच गुंतलेली असायची. स्वतःलाही वेळ द्यायचा असतो हे ती विसरलीच होती. हे ती आनंदाने करत होती, पण ती त्या चार भिंतीत इतकी गुरफटली होती की बाहेर पडणं तिला शक्य वाटत नव्हतं. संतोषचे जसं जसं प्रमोशन होत गेले तसं तसं इतर बाहेर पडणाऱ्या महिलांना पाहून आपली बायकोही अशीच व्हावी असं सतत त्याला वाटू लागलं. त्यासाठी तो तिला नवीन ड्रेस, साड्या आणून देत होता. पण कुठं जायचं नाही, घरात तर राहायचं म्हणून ती त्या कपाटातच ठेवत होती. संतोष तिच्या राहणीमान आणि तिच्या कमी आत्मविश्वास यावर सतत बोलू लागला. तिला कळत होतं, पण करायचं काय हा प्रश्न होता. एके दिवशी अवनी सुरेखाच्या घरी पूजेचं आमंत्रण द्यायला आली. सुरेखाने तिला चहा दिला. सुरेखाचं नीटनेटकं सजवलेलं घर बघून अवनीच्या मुखातून सहज निघालं, वाव, काय घर ठेवलं आहेस तू, मस्तच. आणि ही पेंटिंग किती सुंदर, कुठून आणलीस? सुरेखा म्हणाली, मी बनवली आहे ती. अवनी, अरे वा, खूपच छान. सुरेखाने थोडं घाबरतच अवनीला विचारले, ताई एक विचारू का? तुम्ही रोज इतक्या टापटीप कशा राहता? घरात कामाला बाई आहे का? आणि मुलं? अवनी म्हणाली, मला एक मुलगी आहे आणि घरात कामाला बाई नाही. आणि राहिला प्रश्न टापटीप राहण्याचा, मला कामानिमित्त बाहेर पडावे लागते. चार लोक भेटतात, मग त्यांच्यासमोर जायचं म्हणजे व्यवस्थित राहावंच लागतं.
अवनी तितकं बोलून तिथून निघून गेली. सुरेखाने मात्र स्वतःच्या मनाशी काहीतरी ठरवलं. तिनं आज पटापट कामं आवरली आणि घराला कुलूप लावून बाहेर गेली. मुलं आणि नवरा गेला की ही रोज आता दुपारच्या वेळेला झोपण्याऐवजी बाहेर पडत होती, संतोष आणि मुलांना काही माहीत न पडू देता. महिना होत आला. सुरेखाचं वागणं, बोलणं आणि राहणीमानात संतोषला थोडा फरक जाणवू लागला. ती बाहेर जाते हे कोणालाही माहीत नव्हतं. असेच 3 महिने गेले. एक दिवशी संतोषच्या ईमेलवर एक इन्व्हिटेशन आलं, इंटरनॅशनल अवॉर्ड सेरेमनीचे. नेहमीप्रमाणे त्याने मस्त तयारी केली आणि सुरेखाला म्हटला, आज थोडा उशीर होईल घरी यायला. ऑफिसचे काम झाले की एका बड्या कार्यक्रमाला जायचं आहे. तुला घेऊन गेलो असतो, पण तिथं खूप मोठी मोठी माणसं येणार आहेत आणि तुला त्यांच्यासमोर बोलता नाही आलं तर? सुरेखाने नेहमीप्रमाणे फक्त हो मान हलवली. संतोष कामाला गेला. संध्याकाळी संतोष त्या कार्यक्रमाच्या ठिकाणी पोहोचला. अवनी वहिनीला तिथं बघून, अरे वा वहिनी, तुम्ही इथे? अवनी, हो, आमच्या कंपनीनेच अरेंज केले आहे. कार्यक्रम सुरू झाला. मोठमोठ्या हस्ती उपस्थित होत्या. एक एक पुरस्कार जाहीर होत होता आणि अनाउन्समेंट झाली, First prize winner in Surekha Santosh Pandit. Santosh क्षणासाठी अवाक झाला. स्टेजवर एक सुंदर, केस मोकळे सोडलेले, चालण्यातील आत्मविश्वास असणारी स्त्री, ती दुसरं तिसरं कोणी नसून त्याची बायको सुरेखा होती. त्याला आनंद झाला आणि तो चकितही झाला. या क्षणी मिश्र भावना होत्या त्याच्या. कार्यक्रम संपला. दोघे घरी आले. संतोषने सुरेखाला विचारलं, मॅडम, सरप्राईज छान होतं, पण हे कसं घडलं? सुरेखाने हातातील बांगड्या काढत सांगितलं की, तुम्ही नेहमी राहणीमान आणि आत्मविश्वास याबद्दल जे सांगण्याचा प्रयत्न करत होतात ते मला कळत होतं, पण मग कसं करायचं यात मात्र माझा गोंधळ होत होता. त्या दिवशी अवनीताई घरी आल्या नसत्या तर हे शक्य नव्हतं. त्यांनी मला ही दिशा दाखवली. आपल्या आवडीच्या कामाला वेळ द्यायला सांगितला. तुमच्या मागे मागील 3 महिने मी एका पेंटिंगच्या क्लासला जात होती. जमवलेले पैसे फीसाठी वापरले. दुपारची झोप बंद केली. बाहेर पडावं लागत होतं म्हणून तुम्ही आणलेले ड्रेसही वापरले जात होते. चार लोक तिथं भेटत होते म्हणून नवनवीन माहिती व स्वतःतील आत्मविश्वास वाढत होता. त्यातच माझी कला पाहून अवनीने तिच्या कंपनीद्वारे या इंटरनॅशनल पेंटिंग कॉम्पिटिशनमध्ये माझा सहभाग नोंदवला. या बक्षिसासाठी मी अवनीची आभारी आहे. Thanks to Avani.
अगं पण मला का नाही सांगितलंस तू हे? संतोष म्हणाला. सांगितलं असतं तर असं सरप्राईज मिळालं असतं का? अहो, अवनीचे ते शब्द अजूनही माझ्या लक्षात आहेत. घराकडे लक्ष दिलं तर स्वतःकडे दुर्लक्ष होतं आणि स्वतःकडे लक्ष दिलं तर घराकडे दुर्लक्ष. पण दोघांकडे लक्ष द्यायचं असेल तर आपल्या आवडीच्या कामासाठी स्वतःला वेळ दे, म्हणजे बघ कसं जमतं ते सर्व. आणि खरंच ते शक्य झालं. तेव्हा मैत्रिणींनो, सुरेखासारख्या अनेक महिला आहेत ज्यांनी आजही स्वतःला अडकवून ठेवलं आहे. कोणी बोलते म्हणून नाही की कोणाला दाखवायला नाही, तर स्वतःला सिद्ध करा व स्वतःचा आत्मविश्वास वाढायला थोडं तरी या चार भिंतीच्या चौकटीतून बाहेर पडा. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.